त्यांच्या मोटरा चालल्या पाहिजे, फ्रीज चाललं पाहिजे. आता मी इथं या देवळात उभा राहिलोय, फॅन पण फिरत नाही, फॅन पण एकदम असा स्लो चाललेला आहे, एकदम स्लो चाललाय फॅन पण.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. आमदार दत्तामामा भरणे यांच्या मतदारसंघात पळसदेव माळवाडी गावात वीज असून अडचण नसून खोळंबा. मामांनी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असे कितीतरी जरी ओरडून सांगितले तरी माळवाडीकरांना विश्वास बसणारच नाही. अगदी मामांच्याच भाषेत सांगायचं झालं तर ज्याचं जळतंय त्यालाच कळतंय रे बाबांनो, ज्याचं पोट दुखतं तोच ओवा मागतो. अगदी तशीच गत पळसदेव माळवाडी येथील ग्रामस्थांची झाली आहे. कामाचा मामा दत्ता मामा, विकासाचा वादा अजितदादा हे भाषणात बोलायला जरी बरे वाटत असले तरी पळसदेव माळवाडी येथील ग्रामस्थांच्या व्यथा मामापर्यंत पोहोचल्याच नाहीत. याचाच परिणाम आज माळवाडीमध्ये मामांना पाहावयास मिळाला. ग्रामस्थांनी मंदिरातच मामांना विचारला प्रश्न, मामांना मात्र काय बोलावे सूचना. मामांनी काढता पाय घेत ग्रामस्थांतून आपली सुटका करून घेतली. इंदापूर तालुक्यातील पळसदेव माळवाडी येथे इंदापूर तालुक्याचे विद्यमान आमदार दत्तामामा भरणे यांचा आज गावभेट दौरा आयोजित करण्यात आला होता. आमदार दत्तामामा भरणे यांच्यासमोर ग्रामस्थांनी गावातील विजेचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न या विषयावर निवेदन दिले. गावात लाईट असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था झालेली आहे असे ग्रामस्थ बोलताना म्हणाले. ज्या ठिकाणी ही सभा आयोजित केली होती त्या मंदिरातील फॅन हे अगदी हळूवार फिरताना स्वतः आमदार दत्ता भरणे यांनी पाहून तात्काळ मोबाईल फोनवरून MSEB बोर्डातील अधिकाऱ्यांशी संपर्क साधला व स्वतः अधिकाऱ्यांना म्हणाले, मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या मंदिरातील फॅनही फिरत नाही, तात्काळ याचा प्रश्न मार्गी लावा. मामांनी जर ग्रामस्थांच्या समोर अधिकाऱ्यांना फोनवरती बोलले असले तरी गेल्या 10 वर्षात मामांनी या गावाकडे दुर्लक्षच केल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. गावात वीज पुरवठा सुरळीत होत नसल्या कारणाने गावात पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे असे ग्रामस्थ म्हणाले. गावामध्ये शुद्ध पाणी पिण्याकरिता ROचे मशीनही आहे, परंतु लाईटच नसेल तर मशीन काय उपयोगाची. या भागातील शेतकऱ्यांसाठी शेतीकरिता 8 तास वीज पुरवठा दिला जातो. 8 तासामध्ये 32 वेळा लाईट जाते असेही ग्रामस्थ सांगतात. गावातील नागरिक म्हणाले की मामा, आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभे असताना देखील आमच्या गावातील विजेचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न तुम्ही सोडवू शकले नाही. यावेळी मात्र ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर नाराजी दिसत होती. गावातील अनेक ग्रामस्थ गावातील दुसऱ्या चौकात बसून होते, परंतु सभास्थळी येण्यास ठाम नकार दिला. उपस्थित राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून व्हिडिओ शूटिंग करण्यास मनाई करण्यात आली व तात्काळ तुमचा हा विजेचा प्रश्न सोडवू असे बोलून आमदार दत्तामामा भरणे यांनी काढता पाय घेत ग्रामस्थांच्या मधून आपली सुटका करून घेतली. ऐकूयात 15 मिनिटांच्या गोंधळात चाललेल्या या चर्चेची एक ऑडिओ क्लिप.
नंबर द्या तुमचा मला. 7448 लिहून घे. 20 10 19. दुसरा एक घ्या.
काय नाही आता बोलायचं.
हा साईडवर तुम्ही स्वतः आणि शरदचा नंबर घ्या, शरदचा.
56 40 38 40 38. मला कधीपर्यंत सोल्युशन देणार तुम्ही? उद्या करून मला काय का काय लागलं तुम्हाला काय हे काम 6 महिने लागतील, या कामावर तुम्ही जाऊच नका दादा. आता हाय ते काम ते ती होईल, त्याला उशीर लागेल. आता मला इथं उद्या संध्याकाळी मला सोल्युशन करून यांचं माझं काय म्हणणं आहे, यांच्या मोटरा चालल्या पाहिजे, फ्रीज चाललं पाहिजे. आता मी इथं या देवळात उभा राहिलोय, फॅन पण फिरत नाही, फॅन पण एकदम असा स्लो चाललेला आहे, एकदम स्लो चाललाय फॅन पण. यांच्या मोटरा चालल्या पाहिजे, फ्रीज चाललं पाहिजे. आता मी इथं या देवळात उभा राहिलोय, फॅन पण फिरत नाही, फॅन पण एकदम असा स्लो चाललेला आहे, एकदम स्लो चाललाय फॅन पण. यांच्या मोटरा चालल्या पाहिजे, फ्रीज चाललं पाहिजे. आता मी इथं या देवळात उभा राहिलोय, फॅन पण फिरत नाही, फॅन पण एकदम असा स्लो चाललेला आहे, एकदम स्लो चाललाय फॅन पण. मग साहेब तुमच्या खालच्या अधिकाऱ्यांना कळत नाही का, दोरी बिरींना काय कळत नाही का असं काय करायचं वगैरे काय? त्या लोकांनी बिचारा हो का शेवटी ज्याचं जळतं त्याला कळतं, त्यांची चूक नाही, त्यांच्या भावना त्यांच्या मोटर नाही, त्यांना त्यांना नाही ती काय करणार बिचारे काय. आणि एक मिनिट तुम्ही एक मिनिट आमचे बबन भाऊ तुमच्याशी बोलतील, जरा थोडं त्यांच्याशी थोडं ऐकून घ्या, काय काय त्यांचे प्रॉब्लेम ते पण तुम्हाला सांगतील, आता फोनवर सांगतील.
हॅलो साहेब, एक काम करा, मधल्या मळ्यापर्यंत
नाही, मधल्या मळ्यात पळस माळवाडी सांगायचं त्यांना कळायचं नाही.
तिथपर्यंत सिंगल फेज लाईट आलेली. तिथून आम्हाला साधारण 30-35 पोल लागतात ती सिंगल फेज माळेवाडी यायला. आणि शेलार पट्ट्यात 5 HP आणि 2 ड्रम आणि माळेवाडीला 25 मेन लाईनचे पोल लागतील, मेन लाईनचे तारा आणि ट्रान्सफॉर्मर.
तुम्ही अगोदर संध्याकाळी तुमचं काय प्रॉब्लेम
मधल्या मळ्यात
लाईट चालू कर अगोदर, पहिलं लाईट चालू कर पहिलं.
30 पोल मेन लाईनचे पोल आणि तारा हे पाहिजे.
अरे बाबा
काय असं ना
बंद कशा करतो तू? बंद तुला काय चालू करायचं की नाही? बंद करतो.
तुमच्या हातात आहे.
लगेच लगेच एक मिनिट, ठीक आहे, गैरसमज आहे. चालू लाईट चालू झालं पाहिजे, लाईट चालू झालं
गैरसमज अजिबात नाही, गैरसमज नाही,
पाहिजे, लाईट चालू लाईट चालू केली पाहिजे.
गैरसमज नाही,
नाही म्हणून सांगतो, म्हणून सांगतो, शांत बोलू द्या. तू आम्ही करतो बरोबर, पण मला लाईट चालू होती आता, मग परत बघू त्यांच्या. तुमचं म्हणणं ते बरोबर आहे, पण अगोदर पहिलं चालू करून घेऊ. हाय
काय परिस्थिती
हा
कुठल्या कोणाच्या बी घरी जावा तुम्ही.
रातचं आवशी लाईट गेल्यावर बाबा येते तेवढं तुम्ही सांगा.
मी जरा यांच्याशी बोलतो जरा, प्लीज.
आणि मग लाईट कसं करायचं कुणाला ती सांगा.
मला वेगळा दिसतो तुझा.
अजिबात नाही, वेगळा काही
आम्ही आतापर्यंत विरोधात विरोधात होतो, पण आता विरोधात जायची पाळी आली आहे.
तुम्ही सांगू मला बोलावू द्या, मी बोलतो नंतर बोलतो, मला पटणार नाही ते.
मग आम्हाला पहिले मदत माझी पोरं एजंट पासून पोरं उभं केली ती.
बरोबर तुमची ऐका ना, तुम्ही माझ्यासाठी तुम्ही माझ्यासाठी काय बी केलं, मी पण तुमच्यासाठी काय बी करणार. 2 मिनिट थांबा जरा,
मामा तुमच्यासाठी आवर्जून सगळे मतदान करू, फक्त 5 दिवसात लाईटीचा निर्णय लावा, सगळे तुमच्या मागे येणार.
एक मिनिट. 5 दिवसात वगैरे असलं काही खोटं बोलणार नाही मी. एक मिनिट, पहिलं आता ऐका ना, जे लोड शेडिंग येते, जी व्होल्टेज कमी येते, ते कसं फुल करतात ते आपण पहिलं ती करू आणि नंतर हे जे ह्यांनी सांगितलेलं पोलचं हे नंतरचा विषय.
एक ट्रान्सफॉर्मर बसवला तरी जास्त मामा.
लगेच पोल करायला आचारसंहितेमध्ये तो अधिकाऱ्याला बेड्या पडतील आणि ह्याला पडतील, ती कुणी कसं आहे हे काय बी खोटं. ऐका ना, आपलं पहिलं महत्वाचं कसं आहे, व्होल्टेज पहिले चालू करायचं. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, ह्यामध्ये कोणाला मी स्वभाव माझा खूप वेगळा आहे. मी आणि तुमच्या सगळ्यांसाठी, तुम्ही पण माझ्यासाठी केले ऐका, आणि मी पण तुमच्यासाठी केले, आणि मी पण तुमच्यासाठी केले, मी पण तुमच्यासाठी केले, तुम्ही समजून घ्या.
पहिल्यापासून मामा आम्ही तुमच्या बरोबर आहे, पहिल्यापासून अजून बी तुमच्यापाशी राहणार, कवर म्हणताल तवर तुमच्या बरोबर राहणार, एवढं काळजी
त्यामुळे आज ऐका ना, ह्यात काय होतं, एका दुसरा काय असतो काहीतरी माणसाला ही करतो, पण तुम्ही आपलं उद्या संध्याकाळी लाईटच आपण लाईट चालू करून घेऊ पहिली, आपलं व्होल्टेज
ना ना बरोबर आहे की.
भैया लोक कुठं इकडं
पहिलं करून घेऊ व्यवस्थित.
मोटर फिरलं काहीच अडचण नाही मामा.
तिकडं जाण्यातच माणसं मेली इथं खाली.
एक मिनिट, मला जाधव साहेब, लोड शेडिंग पहिलं आपलं उद्या आपण हे करू.
लोड शेडिंग बी आणि लाईट फुल करायचं.
आपलं लोड आहे आपलं जे कमी कमी दाब आहे ना, पहिलं मोटर चालू करून घेऊ आणि नंतर बाकीचं करू.
हे झालं 130 140 व्होल्टेज. कमी दाबाने ते मामा, कमी दाबाने.
मग ते आपलं पहिलं पूर्ण करू, पहिलं त्या मोटर सुरू झाल्या की पहिला तो प्रश्न मिटवू, नंतर हे शहरात सांगितलेलं नंतर आपण ते करू. आता ते लगेच होणार आहे का? नाही होणार. आचारसंहिता असते त्याला, आचारसंहितेमध्ये कोणी काय
ह्या पोराला सांगा, ह्या पोरामुळे माणसं तिथे गेली असती. याला समजून सांगा अजून, नाही एका दिवशी इथं हानी करायला तुम्हाला सांगतो मामा, पलीकडे भांडण, पलीकडे भांडण.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हॅलो हॅलो
कुरकुऱ्या नसते चालू आहे.
हॅलो जाधव साहेब, मला ते कमी व्होल्टेज त्यांना फक्त लाईट पहिले चालू करून द्या. कुठलं व्होल्टेज कमी ते चालू करून घ्या. हा काय काय कोण बोलताय? काय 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 हा काय म्हणला साहेब? दिला इथं, मग ते चालू करून घ्या ना का अर्जंट. त्याला काय त्याचं मंजुरी काय ते आपल्या ह्याच्या अगोदरच आहे, आचारसंहितेच्या अगोदरच आहे. कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? कोण आहे? नाही ते चालू करून घ्या, ते तर घ्या चालू, ट्रान्सफॉर्मर चालू करून घ्या. पण उद्या संध्याकाळी त्यांचं व्होल्टेज तरी ह्यांच्या मोटर घ्या चालू होते तेवढं फक्त बघा. हे पहिलं बघा, ट्रान्सफॉर्मर नंतर हे करा, परत सबस्टेशनचं नंतर आहे. ट्रान्सफॉर्मर तुम्हाला 15 दिवस लागतील. पण आता काय झालं, उन्हाळ्यामुळे सगळ्यांची हाल लय लय लाई लाई झाली एकदम. तुम्हाला सांगतो, प्यायच्या पाण्यात झाले. शेवटी ही बिचारी बोलतात, ह्यात त्यांची चूक नाही, काय चूक आपली साहेब, आपल्या लोकांनी खरं जोरीने खरं बघायला पाहिजे खरं या गोष्टी. तर ट्रान्सफॉर्मर कुठं मंजूर केला आपण तो?
माळवाडीतली एका शिंदे वस्ती आहे एक माळेवाडी. हा.
एक मिनिट साहेब, त्याला जे पैसे लागले कुणाच्या कोट्यातनं पैसे दिलेत?
ऐका ना, आता नाही, ऐका ना, आता कसं नाही, काय होतं ऐका ना शरद, मी तुला आजही प्रामाणिकपणे सांगतो, तू असं हे करू नको. मी आणि मला स्वभाव माझा खूप वेगळा आहे, मी दुसऱ्या सारखा मिंदा माणूस नाही. हे देवाच्या साक्षीने सांगतो, काम कसा होता महाराजाच्या साक्षीने सांगतो, मी काम करणारा माणूस आहे. तू न सांग, एक मिनिट ऐक ऐक, तू ऐक, तुला तू जरा तू ऐक, तुझा मला ते मूड काय बरोबर. मी बाबा तुम्हाला सांगतो, ट्रान्सफॉर्मर आपण नवीन करून घेऊ, ट्रान्सफॉर्मर नवीन बसवून घेऊ, परत बाकीचं आपण व्होल्टेज जे कमी येते ते पण आपण व्होल्टेज पहिल्यांदा व्होल्टेज आपलं पूर्ववत करू, ट्रान्सफॉर्मर बसवू, सबस्टेशनचं काम करू. आता तुमच्या भावना मला कळालेल्या आहेत, तुमची किती ह्यात तीव्रता आहे, शेवटी तुमची काय चूक नाही, ज्याचं जळतं त्याला कळतं. त्यामुळे मी आता हा विषय तो माझ्याकडे घेतो, कोणाकडे नो PA no कोणी, हा विषय फक्त आता माझ्याकडे मी घेतो विषय. त्यामुळे तुम्ही आता अजिबात काळजी करू नका, तुमचं बाकी सगळं काम होईल. आणि आपल्याला हे पण सांगतो मला, हे भाई असेल मामा असेल, आपली कामं शेवटी आपण आपण घरी बरं दुसरं आता आता राजकारणाला थोडं, आता राजकारण येतो थोडा, आता येतो राजकारण. मागाशी तुम्ही बाहेरच्या भाषणात बोला, आता राजकारण येतो, कामं आम्हीच करणार आहे भाऊ. आता तुम्हाला जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला ऐका ना, त्यामुळे अजिबात तुमची चूक नाही ताई, तुमची चूक कोणाची चूक नाही, चूक आमची आहे.
अहो, लाईट नव्हती.
चूक आता झालं झालं आता बस बस, चूक आता आमची आहे. आता चूक ऐका ना, चूक आता चूक माझी आहे, चूक माझी आहे आता.
आमच्या आजी परवा दिवशी पडल्या लाईट नसल्यामुळं.
त्यामुळं ह्या गोष्टी आपण सगळ्या चालू करू, अजिबात काळजी करू नका. आणि बाकी तर होईल सगळं. आणि बाकी नाही पण आता एवढं काम केल्यानंतर जर एक बंद करा, एक बंद करा, ऐका
बाकीचं बी होईल सगळं. बाकीचं बी होईल सगळं, काळजी करू नका.
ना, ऐका ना, त्यामुळं पेटीत ऐका ना, पेटीत ना, आणि ऐका ना, सांडगावच्या पुलाचा आपल्याला फायदा होईल का नाही होईल?
सांगा. अजून कोणाची काय अडचण आली?
हा, सांडगावच्या पुलाचा फायदा होईल का शरद?
फायदा होणार आहे.
क्वार्टर लावतो मग
तुला सांग.
जाऊ दे, जाऊ दे,
नाही, भांडण नाही, भांडण नाही, भांडण नाही, भांडण नाही.
फक्त भांडण करू नका, भांडण नाही करायचं.
त्याला सांगतो या, ही आपल्यातली भांडणं लावतोय का नाही, ह्याची त्याला, त्याची ह्याला, ह्याचं काम आडव, त्याची चारी आडव, त्याला ह्याला वेगळं सांग, त्याला वेगळं सांग, विशालला वेगळं सांग, मला वेगळं सांग. ही पद्धत चुकीची आहे तुझी. माणसं जमा करायला लय वेगळं काम असतं. आम्ही का मामा वेगळं काम करतो? तुम्ही आलो मी आलो या, तुम्ही आलो तुला आम्ही नानाने किती बारी हात मारले आलो नाही, किती बारी बोलिवलं नाही.
तुम्ही आल्यावर आम्ही
अहो अडचण असेल तिथंच करावं लागतं या.
अरे बाबा नो, तुम्ही एकत्र
का आपल्या समाजात आपणच भांडण
तुम्ही दोघं एकत्र नका, तुम्ही दोघं जीवापासून तुम्ही एकमेकावर करा, काय असं भांडण करताय रे?
मोहर असणाराला तुम्ही समजा बाबा बाबा करायचं, मागं कुरबड्या करायच्या. काय नाना चाललंय तुम्हाला, बरोबर आहे का?
गावात असेल चालतंय, पण आता ते काय.
गावात
काय काळजी करू नका,
आज आपण पोहोचलो पळसदेव माळवाडी या ठिकाणी. आज या ठिकाणी आत्ताच काही मिनिटापूर्वी इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तामामा भरणे यांची कॉर्नर बैठक, कट्टा बैठक या ठिकाणी होती. या बैठकीतच गावातील ग्रामस्थांनी त्यांच्या विजेचा प्रश्न, त्यांच्या पाण्याचा प्रश्न हा दत्तामामा भरणे यांच्या समोर मांडलेला आहे. पाहूयात आपण ग्रामस्थांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत. कोण आहेत?
बोल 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 बोल.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आता आपलं आमदार दत्तामामा भरणे यांच्याशी चर्चा झाली, काय विषय होता तुमचा?
आमचा सिंगल फेज माळेवाडी ग्रामस्थांचा सिंगल फेजचा विषय होता.
हां,
पळसदेव माळेवाडी मधल्या माळेवाडी सिंगल फेज काम चालू आहे, लाईट चालू आहे. तिथं माळेवाडीला फक्त खाली 80 व्होल्टेज येते. एवढी आमची त्यांच्याकडे मागणी. 8 दिवसात आम्हाला ती काम करून पाहिजे.
8 दिवसात काय आमदारांनी काय दिलं? तुम्हाला शब्द काय दिलाय?
करून घेतो म्हणले.
8 दिवसात करून घेतो म्हटले. बरं, दुसरं कोणी?
जे मंजूर आहे ते करून घेतो म्हणजे.
मंजूर आहे ती कामं करून घेतो म्हणले.
बरं, दुसरं कोणी आहे? काय तुमची प्रतिक्रिया?
अहो, काय माझी प्रतिक्रिया काय नाही, लोकांना जी पाण्यात गाळा शिरावं लागतंय आणि लाईट जाती ती 8 तास लाईट आहे, त्याच्यात 32 वेळा लाईट जाती आणि मग कशी दारी धरायची आणि कसं फुटबॉलला पाणी भरायचं?
हां, बर, तुम्ही इंदापूर तालुक्याचे आमदार या ठिकाणी आले होते आणि त्यांच्या समोरच प्रश्न उपस्थित केलाय. काय तुम्हाला वाटतं, म्हणजे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आता आमदारकीचं इलेक्शन लागणार, सध्याला खासदारकीचं आहे, बरोबर आहे?
बरोबर आहे.
मग
त्यांचं इकडे तिकडे जाण्यातच चालत आहे दिवस सगळं.
बर,
इथं शेतकऱ्यावर कुठं कोण ध्यान देतं या?
म्हणजे
इकडले तिकडे गेला, तिकडले इकडे गेला, असंच चालू आहे राजकारण त्यांचं.
इंदापूर तालुक्याचा आमदार शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही असं तुम्हाला म्हणायचंय का?
नाही, मग आता बरोबर आहे की ह्याच्यातच उघड दिसतंय की.
बरोबर. चला, दुसरं कोण आहे आणखीन? बोल, चला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.